नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर चला तर मग आज मी सौ Bharti Bhagat, Loyola high school, Pashan road, Pune येथून तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे इयत्ता दुसरी गणिताच्या तासामध्ये पाढे कसे तयार करायचे हे आपण पाहूयात. मागील भागात आपण बेचे पाढे शिकलेलो आहोत पाच पर्यंत, पन्नास पर्यंत आपण ते केलेले आहेत, दोन ते पाच पर्यंत. आणि आता पुढचे पाढे कसे करायचे आहेत ते आपण शिकणार आहोत. पण त्याआधी मी थोडंसं तुम्हाला पूर्वज्ञान तुमचं जागृत करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण पाढे कसे शिकलो होतो? अंकांची बेरीज करून. तशाच प्रकारे आपण पाढे आता घेणार आहोत. तर चला तर मग पीपीटीच्या माध्यमातून आपण पाढे कसे तयार करायचे ते पाहूयात. इयत्ता दुसरी, विषय गणित. आजचा आपला घटक आहे पाढे तयार करूया. उपघटक संख्या पुन्हा पुन्हा मोजून पाढे तयार करणे. अध्ययन निष्पत्ती आपल्याला घ्यायची याच्यामधनं अंकांची पुन्हा पुन्हा बेरीज करून पाढे आपण तयार करणार आहोत. पहा समोर काय दिसतंय? सफरचंद, बरोबर. प्लेटमध्ये काही सफरचंद ठेवलेले दिसत आहेत. किती प्लेट आहेत? तर चार प्लेट आहेत, बरोबर. एका प्लेटमध्ये किती सफरचंद ठेवलेले आहेत? दोन. असे चार प्लेटमध्ये एकूण किती सफरचंद आपण पाहत आहोत? चार प्लेटमध्ये एका प्लेटमध्ये दोन, असे किती? आठ. कसे सांगितले तुम्ही? कारण आपण काय केलं, तुम्ही दोन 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 अशा सफरचंदांची बेरीज केलेली आहे. असंच आपल्याला शिकायचंय अंकांची बेरीज. जे आपण पाहत आहोत दोन अधिक दोन अधिक दोन आणि अधिक दोन, काय उत्तर आलं होतं आपलं? आठ. अगदी बरोबर. समजलं सगळ्यांना? म्हणजे चार वेळा दोन घेऊन केलेली बेरीज. एका अंकाची पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजेच गुणाकार. लक्षात येतंय? गुणाकारची व्याख्या आहे एका अंकाची केलेली पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. ओके. आता पहा, आपण इथे पुन्हा एकदा तुमची उजळणी घेणार आहोत. दोन ठोकळे घेतलेले आहेत, दोन एके दोन, दोन एक वेळा, दोन बे एके बे.
दोन दोनचे दोन ठोकळे घेतलेले आहेत. दोन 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 वेळा चार, बेदुने चार. आता किती? दोन किती वेळा घ्यायचे? तीन वेळा घ्यायचे. दोन तीन वेळा घेतले, उत्तर आलं सहा. बे त्रिक सहा. आता चार वेळा, दोन चार वेळा घ्यायचे. किती वेळा घेतले दोन? चार वेळा. बेचोक आठ. मग आपण म्हणताना काय म्हणतो? बेचोक आठ, उत्तर आलंय आठ. पुढे पाच वेळा घ्यायचे दोन, बरोबर. दोन पाच वेळा घेतले, किती वेळा घेतले दोन? पाच वेळा. उत्तर काय? दहा. मग म्हणताना कसं म्हणायचं पाढे म्हणताना? बेपंचे दहा. दोन सहा वेळा घेतले. दोन किती वेळा घेतलेत? सहा वेळा घेतले. बेसक बारा, बरोबर. म्हणताना आपण काय म्हणतो? बेस आहे बारा. अगदी बरोबर. आता दोन सात वेळा घ्यायचेत. माझ्या अगोदरच उत्तर दिलं तुम्ही. दोन सात वेळा म्हटलं की मग काय म्हणायचं? दोन सात वेळा, उत्तर चौदा. म्हणताना म्हणतो आपण बे साते चौदा. दोन आठ वेळा, दोन आठ वेळा घेतले, उत्तर आलं सोळा. मग म्हणताना काय म्हणतो आपण? बे आठे सोळा. अगदी बरोबर. दोन नऊ वेळा घ्यायचेत. दोन गुणिले नऊ, दोन नऊ वेळा, उत्तर आलं अठरा. बे बे नव्वे अठरा, बरोबर. दोन दहा वेळा, अगदी बरोबर. दोन दहा वेळा घेतले, उत्तर आलं वीस. बे दहा वीस. तर मग शिकलो ना दोनचा पाढा, बेचा पाढा. म्हणा बरं माझ्या मागे. बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सहे बारा, बे साते चौदा, बे आठे सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. छान, बरोबर उत्तर दिलं सर्वांनी. चला तर मग आपण काय शिकलो आता? बे एके, मग लिहिताना कसं लिहायचं? बे एके बे म्हणजे दोन एक दोन, दोन दोने चार, दोन त्रिक बेत्रिक सहा, दोन गुणिले तीन उत्तर सहा, दोन गुणिले चार उत्तर आठ, दोन गुणिले पाच उत्तर दहा, दोन गुणिले सहा उत्तर बारा, दोन गुणिले सात उत्तर चौदा, दोन गुणिले आठ उत्तर सोळा, दोन गुणिले नऊ उत्तर एकोणीस, दोन गुणिले दहा उत्तर वीस. अगदी बरोबर. आता तीनचा पाढा. तीन गुणिले एक उत्तर तीन, तीन गुणिले दोन उत्तर सहा, तीन गुणिले तीन उत्तर नऊ, तीन गुणिले चार उत्तर बारा, तीन गुणिले पाच उत्तर पंधरा, तीन गुणिले सहा उत्तर अठरा, तीन गुणिले सात उत्तर एकवीस, तीन गुणिले आठ उत्तर चोवीस, तीन गुणिले नऊ उत्तर अठ्ठावीस, तीन गुणिले दहा उत्तर तीस. बरोबर. तर म्हणा तर माझ्या मागे. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बेसक बारा, बेसती चौदा, बे आठे सोळा, बे नऊ अठरा. इथे चुकलंय, ओके, इथं मिस्टेक झाली आहे, करेक्ट करते मी. अठरा, बे नऊ अठरा आणि बेधाई वीस. ओके, आता पुढचं. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सांगा बरं, नऊ त्रिक सत्तावीस.
आठ त्रिक चोवीस, तीन तीन आठ चोवीस आणि तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. आलं लक्षामध्ये सगळ्यांनी? सगळ्यांच्या जे करेक्ट केलेलं आहे तसं लिहायचं आहे तुम्हाला. ओके, चुकीचं लिहू नका. आता चला तर मग चारचा पाढा पाहूयात. टायपिंग मिस्टेक होती. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. बरोबर. इकडे आपण पाचचा पाढा शिकूयात. पाच एक पाच, पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्ता पस्तीस, पाच आठ चाळीस किंवा पंचे अठ्ठेचाळीस असं म्हणतो. पाच गुणिले नऊ पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. आलं लक्षात? हे आपण मागच्या तासातही शिकलो होतो. आता पुढचे पाढे कुठले असणार आहे? सहाचा पाढा. सहा एक सहा, सहा दुने बारा, सायत्रिक अठरा, सायचोक चोवीस, साई पंचे तीस, साई साई छत्तीस, साई सत्ते बेचाळीस, साई आठे अठ्ठेचाळीस, साई नव्वे सहा गुणिले नऊ चोपन्न, सहा गुणिले दहा साठ. येते लक्षात सर्वांच्या?
आता सातचा पाढा घेऊयात. सात गुणिले एक सात, सात गुणिले दोन चौदा, सात गुणिले तीन एकवीस, सात गुणिले चार अठ्ठावीस, सात गुणिले पाच पस्तीस, सात गुणिले सहा बेचाळीस, सात गुणिले सात एकोणपन्नास, सात गुणिले आठ छप्पन्न, सात गुणिले नऊ त्रेसष्ट, सात गुणिले दहा सत्तर. समजलं एवढं सत्तरपर्यंत पाढे? आता चला पुढचे पाढे घेऊया. आठ गुणिले एक आठ, आठ गुणिले दोन सोळा, आठ गुणिले तीन चोवीस, आठ गुणिले चार बत्तीस, आठ गुणिले पाच चाळीस, आठ गुणिले सहा अठ्ठेचाळीस, आठ गुणिले सात छप्पन्न, आठ गुणिले आठ चौसष्ट, आठ गुणिले नऊ बहात्तर, आठ गुणिले दहा ऐंशी. नवाचा पाढा घेऊया. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक सांगा बरं छत्तीस, नवा पाचे नऊ गुणिले पाच पंचेचाळीस, नऊ गुणिले सहा चोपन्न, नऊ गुणिले सात त्रेसष्ट, नऊ गुणिले आठ बहात्तर, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी, नऊ गुणिले दहा नव्वद. एवढं समजलं? चला आता सगळ्यांच्या आवडीचा पाढा आलाय, दहाचा पाढा. दहा एक दहा, दहा दुने वीस, दहा गुणिले तीन तीस, दहा गुणिले चार चाळीस, दहा गुणिले पाच पन्नास, दहा गुणिले सहा साठ, दहा गुणिले सात सत्तर, दहा गुणिले आठ ऐंशी, दहा गुणिले नऊ नव्वद, दहा गुणिले दहा शंभर. आले सर्वांच्या लक्षामध्ये? पाढे आपण सारखे सारखे रिपीट केले की आपल्याला चांगल्या प्रकारे लर्न होतात, पाठ होतात आणि आपण पटापट म्हणू शकतो. मग तुमचा वेळही वाचेल. तुम्हाला कुठलंही गणित दिलं असेल तर ते सोडवताना आपल्याला पाढ्यांची आवश्यकता असते. पाढे नाही आले तर पुढचं गणित सॉल्व्ह करायला सोपं जात नाही, अवघडच जातं, हो की नाही? अशा प्रकारे आपण पाढे सोप्या पद्धतीने शिकलो, फक्त त्याला रोज रोज रिव्हिजन करणं आवश्यक आहे. समजलं ना सर्वांना? तर मग विद्यार्थी मित्रांनो, समजलेत ना सोप्या पद्धतीने शिकवलेले पाढे? आता तुम्ही हे पाढे घरी रिपीट करा, शाळेमध्ये, वर्गामध्ये सगळ्यांनी एका सुरामध्ये पाढे परत परत रिपीट करा. सगळ्यांनी एकाच वेळेस म्हटल्यानंतर ते पटपट लक्षात राहतात आणि पाढे एकदा तुमचे पाया त्याचा पक्का झाला, पाढे तुम्हाला एकदा यायला लागले की मग पुढे गणित सोडवायला अतिशय सोपं जातं. तुम्हाला गणित सोडवताना मजा येईल, उत्तरं शोधताना तुम्हाला खूप आवडेल. तर अशा पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने पाढे शिकलेले आहात. त्या पाढ्यांची रोज रिव्हिजन घेतली तर तुम्हाला आणखीन पुढचेही पण पाढे तयार करायला सोपे जातील. तर हे होती बेसिक टेक्निक, एक सोप्या पद्धतीने तुम्हाला हे पाढे शिकवले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही मोठे पण पाढे तयार करू शकता जास्त अंकांचे. तर हे सिंपल टाईपचे पाढे शिकवले होते, साध्या रचनेद्वारे तुम्हाला पाढे शिकवलेले आहेत. तर तुम्ही व्यवस्थित घरी गे जाऊन लर्न करा, शाळेमध्ये वर्गामध्ये परत परत रिव्हिजन करा, रिपीट करा, जोरजोराने पाढे म्हणा, सर्वांचे पाढे पाठ होतील आणि सर्वांना गणित हा विषय सोपा जाईल. धन्यवाद.